आरएसएसच्या धर्तीवर पक्षबांधणी करण्यासाठी किंवा संघटना बांधणीसाठी महाराष्ट्रातल्या एका राजकीय पक्षाने कंबर कसली आहे आणि त्यासाठी या राजकीय पक्षाने एका एजन्सीला, जी एजन्सी गेली काही वर्ष राजकीय एजन्सी म्हणून ओळखली जाते, राजकीय पक्षांच्या पॉलिटिकल ब्रँडिंगसाठी काम करते, त्या एजन्सीला काम दिलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Official Ajay Nikte या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जाते. नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय तसा थोडा सिरियस आहे आणि आश्चर्यजनक आहे, धक्कादायक आहे. मी तुम्हाला इंट्रोमध्ये म्हटले, त्यावरनं तुम्हाला लक्षात आलं असेल आजचा विषय काय आहे ते. महाराष्ट्रातल्या एका राजकीय पक्षाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सारखी बांधणी करण्यासाठी, त्यासारखी संघटना बांधावी म्हणून, आपला पक्ष तसा व्हावा म्हणून एका राजकीय एजन्सीला, नावाजलेल्या राजकीय एजन्सीला कंत्राट दिलेलं आहे. अर्थातच हे कंत्राट पेड असतं, त्यामुळे कोट्यवधी रुपयांचं हे कंत्राट त्या एजन्सीला देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, आणि त्यासाठी मी काही मुद्दे मुद्दामून इथे काढलेले आहेत, त्याबद्दल आपण बोलूया. ही जी एजन्सी आहे ना मित्रांनो, ती एका नावाजलेल्या पक्षांची एजन्सी म्हणून ओळखली जाते. अर्थात तिने आता फक्त महाराष्ट्रातच काम नाही केलेलं, तर देशपातळीवरती तिने गेल्या 3, 4, 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे. राजकीय पक्षांच्या निवडणुकीच्या संदर्भात ही एजन्सी कंत्राट घेते, पण ही कंत्राटं जी असतात ती पेड असतात. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे काय हे देखील तुम्हाला माहिती आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भामध्ये बोललेलो देखील आहे. कित्येक कोटी रुपये यासाठी खर्च केले जाणार आहेत. आणि आता हीच कंपनी, गंमत म्हणजे आरएसएसच्या धर्तीवर या पक्षाला, राजकीय पक्षाला बांधणी करून देणार आहे. हा जो थॉट आलेला आहे ना, हा जो विचार आलेला आहे या पक्षाच्या मनामध्ये किंवा या पक्षाच्या धुरीणांच्या किंवा या पक्षप्रमुखांच्या मनामध्ये, तो अर्थातच कौतुकास्पद आहे. कौतुकास्पद याच्यासाठी आहे की आरएसएस ही संघटना निश्चितच अनुकरण करण्यासारखी आहे. आरएसएसनी केलेलं जे काम आहे, आता 2-3 दिवसांपूर्वी 100 पूर्ण झाली त्या संघटनेला, आणि एक जे रोपटं लावलं होतं 100 वर्षापूर्वी, त्या रोपट्याचं आता महावृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. पण ते रूपांतर असंच झालेलं आहे का मित्रांनो? मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो, जो व्हिडिओ आरएसएसच्या संदर्भातला होता.
ही बांधणी तशी असावी, RSS सारखी तळागाळापर्यंत शिस्तबद्ध असावे आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, हे राजकीय पक्षाला वाटणं हे निश्चितपणे समाधानकारक आहेच. पण RSS म्हणजे एक तपश्चर्या आहे. RSS म्हणजे निष्ठा, त्याग आणि समर्पणाची भावना आहे. मित्रांनो, राजकीय पक्ष मग तो कुठलाही असो, तो असं करू शकतो का? असं करणं एवढं सोपं आहे का? लक्षात घ्या मित्रांनो, RSS म्हणजे केवळ RSSच्या अंगीकृत संघटना नाहीत. RSSच्या अंगीकृत संघटना जवळपास 20-22 आहेत. मी काही मोजकी नावं घेतो, तुम्हाला मुद्दाम सांगतो. म्हणून RSSला ओळखलं जातं तर अशातलाही भाग नाही. बजरंग दल असो, VHP असो, VHP म्हणजे विश्व हिंदू परिषद, स्वदेशी जागरण मंच असो, भारतीय मजदूर संघ असो, अशा अनेक अंगीकृत संघटना RSSमध्ये आहेत. आणि त्यातली एक महत्त्वाची संघटना जी तळागाळापर्यंत, अर्थातच RSSच्या सगळ्याच संघटना तळागाळापर्यंत जाऊन काम करतात, पण वनवासी कल्याण आश्रम नावाची जी संघटना, अंगीकृत संघटना RSSची मानली जाते, ती अक्षरशः आदिवासी पाड्यांवर जाऊन काम करते. आता ज्या राजकीय पक्षांनी हे स्वप्न बघितलेलं आहे, ज्याच्यासाठी कंबर कसलेली आहे की RSS सारखं व्हायचं, त्याच्यासाठी कोट्यवधी रुपयांचं कंत्राट खर्च करून एका राजकीय एजन्सीला हे काम देण्यात आलेलं आहे. तिचे कार्यकर्ते जे सुरुवातीला सायकलवर असतात, मग टू व्हीलर मोटरसायकलवर येतात, मग फोर व्हीलरमध्ये येतात आणि मग त्यांची मजल दरमजल करत ते फॉर्च्युनरपर्यंत जातात. ते कार्यकर्ते आदिवासी पाड्यांवर जाऊन काम करणार आहेत का? हा इथे खरा प्रश्न आहे. मित्रांनो, मगाशी मी बोललोय तसं RSS म्हणजे निष्ठा, त्याग, समर्पण आणि हाच तर संघाचा मूळ गाभा आहे. प्रचारक जे असतात ना RSSचे, ते घरदार सोडून अक्षरशः आपल्या घरावरती तुळशीपत्र वाहून प्रचारक म्हणून देशभर फिरत असतात, देशभर काम करत असतात. ही जी राजकीय संघटना आहे, हा जो राजकीय पक्ष आहे, त्यांनी जे स्वप्न बघितलं आहे त्यातले किती कार्यकर्ते आज तयार होतील हे सगळं करण्यासाठी? शंका आहे ना जी मला आहे तीच तुम्हाला पण पडेल. RSSला उदो उदो करणं एखाद्या व्यक्तीचं कधीच पसंत नसतं, ते कधी ते करत देखील नाही. संघ हा कधी सत्ता कारणात नसतो, पण हा जो राजकीय पक्ष आहे तो सत्ता कारणासाठीच या महाराष्ट्रामध्ये आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण, जेव्हा तुम्हाला जे कळेल की तो पक्ष कुठला आहे, जेव्हा ते रिव्हील होईल, मी मुद्दामून आज त्या पक्षाचं नाव घेत नाही आहे, पण आज ना उद्या ते तुम्हाला कळणारच आहे. तेव्हा तुम्हाला कळेल की मी हे का बोललो की हा राजकीय पक्ष जो आहे तो सत्ताकारणासाठीच महाराष्ट्रात आहे. RSS सारखी संघटना बांधणं म्हणजे करोडो रुपये खर्च करून इव्हेंट करणं, इव्हेंटचा शो करणं नाही, तर संघटनेतल्या प्रत्येक व्यक्तीनी, पदाधिकारी असो, कार्यकर्ता असो, कोणीही असो, त्यांनी त्या त्या पक्षाच्या बांधणीसाठी, त्या संघटनेच्या बांधणीसाठी टाईम देणं आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय तुम्हाला की संघटनेसाठी उमेदीची जी वर्ष द्यावी लागतात ती उमेदीची वर्ष हा जो राजकीय पक्ष आहे त्याचे कार्यकर्ते देणार आहेत का? नाहीतर टाईमली इव्हेंटचा शो करून RSS सारखी संघटना बांधणे RSS सारखी संघटना उभारणे म्हणजे एखाद्या राजकीय एजन्सीला काम देणं म्हणजेच पॉलिटिकल पार्टीचं ट्रान्सफॉर्मेशन करणं आहे का, किंवा स्ट्रॅटेजीचं कन्सल्टिंग आहे का, किंवा कॅम्पेन मॅनेजमेंट आहे का? तर नाही. RSS ही फार वेगळी संघटना आहे. हा जो राजकीय पक्ष आहे त्यांनी निश्चित RSS सारखं बनावं, निश्चित एक वेगळा आदर्श या महाराष्ट्रामध्ये निर्माण करावा. पण RSS सारखं बनण्यासाठी कोट्यवधी रुपयांची खैरात करून एखाद्या राजकीय एजन्सीला काम देण्याने केवळ भागणार नाही. आणि म्हणून हा छोटासा का होईना पण हा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरती महत्त्वाचा ठरणार आहे येणाऱ्या भविष्याच्या दिवसांमध्ये, म्हणून हा व्हिडिओ मी आज केलेला आहे. त्यामुळे RSSचा आदर्श अनुकरण करायचा प्रयत्न करणं योग्य जरी असलं तरी आज मी जे प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर या राजकीय पक्षाला येणाऱ्या काळात द्यावं लागणार आहे. हा प्रश्न मी तुमच्यासमोर देखील मांडतोय. माझ्या प्रेक्षकांनी देखील एका राजकीय एजन्सीला कंत्राट देऊन RSS सारखी शिस्तबद्ध, त्यागाच्या समर्पणाची भावना असणारी संघटना बांधता येणं शक्य आहे का, याबद्दल कमेंट करून मला सांगावं. Official Ajay निकतेला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. मी पुन्हा एकदा सांगतो, हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. संघटना आणखीन निष्ठावान आणि समर्पणाची भावना असणारा एक वेगळी संघटना, या फार दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. राजकीय पक्ष आणखीन RSS सारखी संघटना या देखील दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून पुन्हा आवाहन करतो की तुमच्या कमेंटची मी वाट बघतोय, त्यामुळे कमेंट नक्की करा. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.